आम्ही चालू आता चहा प्यायला. कुठे चालू रे?
चहा प्यायला आपण उपवनला चाललोय आता.
उपवनला. ते चहा एक नंबर भेटा बोलतो, बघूया आता. तुम्ही चहा कधी प्यायला काय?
काय काय प्यायला आहे पण ही काय नाही स्पेशल काय आहे?
आमचा वैभव, आमचे भावोजी. आता आमचे दोन दोन मंडळी आपले मित्र आहे इकडे. थांबा, दाखवतो तुम्हाला, दाखवतो. गणूबाई, चहा कशी आहे आपल्याकडे? आपला गणूबाई रायडर आहे, रायडर एक नंबर काढतात गणूबाई. हा, काय कसं काय चहा तिकडे भेटते?
खूप खूप म्हणजे खूप अप्रतिम. काही मित्र जर जेव्हा चार मित्र काय पाच मित्र भेटतात ना, खूप आनंद टाकतो. चहावर चर्चा मित्रांची, चर्चा, चहावर खर्च मित्रांचा, माझ्या पण मित्रांची.
आपला गणू आणि आपला अभिषेक. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतर चहा पिताना.
एक आमचा एक आशिक मित्र आहे, तो पुढे बसलेला आहे.
उपवन तलाव मित्रांनो, आता आम्ही जवळपास पोहोचलो आहे, उपवन तलावाजवळ आलो आहे. तुम्हाला दाखवतो. आमचा गण्या आणि अभिभाई किती एक्साइटेड झाले बघण्यासाठी, फुल जोश मध्ये आहे, फुल जोश. तर तुम्हाला दाखवतो पुढे उपवन तलाव. तर मित्रांनो, उपवन तलाव तुम्ही बघू शकता. आम्ही आता आतमध्ये जात नाही, बाहेरून तुम्हाला दाखवतो. आतमध्ये जात नाही आता. नेक्स्ट टाइमला आपण नक्की, नेक्स्ट टाइमला तुम्हाला नक्की दाखवणार उपवन तलाव.
हिरवा हिरवा पाखरू, हिरवा हिरवा पाखरू बसलेला
ते सर्व कपल येतात, कपल. साले आमची किस्मत कधी येईल सांगता येत नाही.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बघा, सर्व कपल, सर्व तुम्हाला कपल दिसतील.
पाणीपुरी उडीपुरी सगळं आहे बघ.
पाणीपुरी सर्व तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल. बघा, बघू शकता तुम्ही सर्व सर्व.
पाणीपुरी भेटल, रगडा भेटल,
आमचं काय माहित नाही पुढे काय होईल.
सगळं भेटते.
चला, तू आता चहा पिऊन दाखव तुम्हाला. पचका यांचा, ह्यांना वाटलं ते चहा आहे, पण यांचा पचका झाला आहे.
हॉट चहा, हॉट चहा, हॉट चहा.
हॉट चॉकलेट.
तर मित्रांनो, एका ठिकाणी गेलो तो चहासाठी, पण ते चहाच नाही भेटली, पण पचका झाला पचका. तो जातोय पुढे, बघूया पुढच्या दुकानात.
पुढे कुठलं दुकान ओपन आहे ते बघायचं.
बघूया पुढे आता पुढचं दुकान भेटतो, तिथे जाऊन चहावर पिऊया मस्तपैकी.
अरे माझ्या भावना व्यक्त करायच्या राहिल्या.
आमचा गणूबाई, गणूबाई काय चहा भेटली नाही तुम्हाला?
चहा प्यायला आलतो पण आमचा झालेला आहे.
चहा तिचा पचका झाला, पचका काय ते?
अजून चाय पिण्यातच आला नाहीये. अरे येऊरला जायचंय, डोंगर आहे तिथे.
हा मित्रांनो, येऊन आमचा रस्ता आहे.
मतलबी हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी।
मित्रांनो, तोंड बघा यांचं तोंड. चहा भेटली नाही अजून आहे. तोंड बघा तोंड. चहासाठी भटकते आतमध्ये भटकते, तशी भटकतायत लोक बघा.
काय बोलणार आता चहासाठी? चहा प्रेमी आहे, चहा प्रेमी. बघा, गरमागरम चाय, बोले चाय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मला काही सुचत नाही.
चायसाठी बघा किती फिरतायत.
चाय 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 आयुष्यात मला काही सुचत नाही. खूप वेळ होता.
चला, आपण चहा टपरी ठिकाणी भेटू आता. हा बघा मित्रांनो, आपला कॅडबरी रस्ता, हायवे तो भारी आहे, मस्त वाटतं असं एकदम कुला कुल. बघा आपला हायवेचा कॅडबरीचा रस्ता, हायवे. ट्रॅफिक वगैरे काय नाही आता, फुल खाली आहे. बघ मॅन, आपला हायवे बघा, रस्ता बघ खूप डेंजर आहे. खडा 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 होते, खडा खडा खडा.
अरे कहना क्या चाहते हो?
बघा रस्ता कडक कडक. मित्रांनो, आम्ही आता आलोय Yevale चाय जवळ. तुम्हाला चाय दाखवतो, Yevale चाय दाखवतो. गणूबाई, गणूबाई, तो बघू शकता चहा पितो आपला भाऊ. आपला चहा प्रेमी.
पकडा पकडा पकड पकड पकड.
मी तर चहा पियत नाही. मला नको बाय.
अरे मग चाय कोणासाठी घेतलं?
पिया ना तुम्ही चहा.
अरे ऑलरेडी पे झालं, घ्यायला लागेल.
अरे त्या दिवशी किती चहा पिले बघितलं ना बाय.
अरे हा I know बॉडीसाठी ठीक आहे.
एक दिवस काय नाही होत.
तर मित्रांनो, मी आलो आहे चहा Yevale जवळ. तुम्हाला कशी चहा वाटली गणूबाई? कशी काय चहा वाटली तुम्हाला?
अरे लिटिल लिटिल बेट थोडी थोडी चांगली आहे, पहिल्यासारखी मजा नाही राहिली, पण मित्रांमुळे अजून गोड झालेली.
बॅग चांगलं येतं. तर चहा कशी वाटली तुम्हाला
छान छान छान.
गणूबाई? चहा कशी?
मित्रांना खरोखर सांगू, ब्रँड तोच आहे, चहा पण तीच आहे, पण ती चव नाही राहिली. पण हे जे मित्र आहेत ना माझे, यांच्यामुळे ती चव आली, गोडवा आहे ना, हे फक्त मित्रांमुळे आहे.
पण चहा एवढी मजा नाही. मी चहा पियत नाही, पण आता पियाला आहे. त्या दिवशी गेलो, त्या दिवशी पियाला बाई, त्यांच्यासाठी म्हणून पियालो आज. माझा भाऊजी बघा ब्लॉग बनवतोय कसा कसा, पूर्ण रोड दाखवतोय, रोड इकडून तिकडे इकडून तिकडे रोड दाखवतोय.
मित्रमंडळी या सर्व
हे आपले मित्रमंडळी. मला भाऊजी दुसरा ब्लॉग बनवतोय. आमची चहा वगैरे पिऊन झाली, आता निघायचं बाकी आहे. हे आपले मित्रमंडळी बघू शकता, त्यांनी ब्लॉग बनवलेला, ते ब्लॉग बघतायत.
हाय, हे बघा आमचे सगळे मित्रमंडळी,
भाऊजीने एक ब्लॉग काढला, तो ब्लॉग बघतायत ते. बघा किती मन ब्लॉग बघताय बघा.
आनंद घ्या चायचा,
आपला गणूबाई चहा पिऊन कसं वाटतं मला वाटलं?
खूप छान. पण मित्रांमुळे त्या चहाचा गोडवा अजून वाढलेला आहे, खरं सांगतो.
ए चला निघूया ना. चला आता आम्ही निघतो. बाय मित्रांनो, तर आम्ही चालू आहे आता घरी. चहा वगैरे पिऊन झालो, आता चालू आहे मी घरी. आपले मित्रमंडळी, आता आम्ही चाललो आहे, बघू आता.
आता आम्ही एक प्लॅन करूया कुठेतरी जायचा. आता आम्ही ना सगळ्याबरोबर फिरलोय, पण जे खरे आमचे मित्र, जीवाभावाचे मित्र, अभिषेक झाला, हेमंत झाला, विशाल झाला, वैभव झाला, त्यांच्याबरोबर हा ग्रुप जर आम्हाला पुन्हा एकदा रियुनियन करायची आहे आणि परत परत एकदा मचवायचं आम्हाला.
अजून एक ट्रिप आमचा बाकी आहे.
चला बघूया. मित्रांनो, आता आम्ही कापूरबावडी आलो. हा कापूर बावडीचा हायवे बघू शकता तुम्ही. हा कापूर बावडी चाललोय आता आम्ही इकडे. आता मित्रांनो, ठाण्याची आपली लालपरी, ठाण्याची लालपरी, ठाण्याची लालपरी बघा ठाण्याची. हात वर काय करतोय? एंटॉकवर आम्ही तिघे जण बसले, आपला वैभव मित्र, माझे भावोजी आणि मी एंटॉकवर तिघे जण बसलो आहोत. आणि ऍक्टिवावर आपला अभिषेक आणि गण्याबाई आपला बसले. आपला गण्या आणि वैभव, गण्या आणि अभिषेक एंटॉकवर बसले आपले दोघ जण. मित्रांनो, तर आम्ही आता चहा वगैरे पिऊन आलो येवलेतून. आता आपण आलो आहे अभिच्या घरी, तिथून त्याला आता सोडायचं घरी आहे. आपले मित्रमंडळी फोटो वगैरे काढत होते. आता सगळे व्यस्त.
सगळे व्यस्त आहेत.
आपला शायरी भाई का आपला.
मित्रांशिवाय आयुष्यात मजा नाहीये. जेव्हा जेव्हा पण मित्र बोलतात ना जायचं, टाळायचं नाही. मित्र म्हणजे मित्रच.
हे बघा, आपले आपले सेल्फी काढतात, सेल्फी. कृष्णाची राधा, हे बघा कृष्णाची राधा, हे आमचे कृष्णाची राधा, राजा पंढरी का कृष्णाची.
तो आमचा कृष्णा बघा, कानडा राजा पंढरीचा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
अजून काय यांचा निघायचा घरी प्लॅन नाही, अजून गप्पा गोष्टी चालू आहे लोकांचे.
काम करायचा विचार आहे इकडं.
खूप साऱ्या गप्पा मारायच्या आम्हाला.
अजून काय नाही घरी याचा विषय यांचा.
नाही निघायचं.
प्लॅन चालू आहे अक्कलकोटला जायचा, यांचे प्लॅन चालू आहे. बघूया तर कधी जायला भेटतो ते.
जायला आपलं स्वतःच्या गाड्या पाहिजे.
स्वतःच्या गाड्या पाहिजे.
अरे पण ते पूर्ण नाही होत, पूर्ण नाही होत ते.
बघा गणूबाई काय बोलतो, गणूबाई बघा, जाऊन द्या. पण ते आता सर्व चाललेत घरी, सर्व घरी. वैभव भाऊ गेलाय गाडी घेऊन सुसाट, तो 5 मिनिटात घरी बोलतो, 5 मिनिटात.
5 मिनिटात घरी पोहोचेल भाई, तो रायडर आहे. कुठं लावतो
हा आपला गणूबाई गाडी लावतो इकडे खाली पार्किंग, आपल्या अभिषेक दादाच्या घरी गाडी लावतोय बाहेर. बघूया. तर मग आपली एक ॲक्टिवा इथे लावली आहे, ॲक्टिवा खाली आमच्या इथे वर पार्किंग आहे म्हणून इथे लावली खाली. इथून घरी जाऊया वर.
तुम्ही अजून दुसरं काय?
मित्रांनो, आपला वैभव गेला, आता अजून एक तिघे जण उरले आहेत. बघूया कधी घरी जातात ते. आधी यांचा अजून प्लॅन चालू आहे, प्लॅन
जाणार जाणार, आम्ही जाणार, नक्की जाणार, पण घरी जाणार.
कधी जाणार. झोप यायला लागली मला, झोप.
बिल्डर आता जिम बंद आहे तुझी.
आता बघूया चालू कधी करायची ती. तर मित्रांनो, पगार आला की चालू करूया जिम घरी. आता आम्ही तिघे चाललोय घरी, आता आम्ही तिघे जण घरी चाललोय. मला व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, लाईक करा, शेअर करा, ठोका सर्व ठोका.
लाईक करा, शेअर करा, बाय बाय.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
लाईक ठोका, थांबा थांबा, लाईक ठोका, फक्त लाईक ठोका.
हा बोला काय, लाईक ठोका, बाकी काय ठोकू नका. चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ, बाय.